पिठल्याला लागणारं साहित्य, सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे डाळीचं पीठ आहे. आपण असं किती लागेल असं सांगू शकत नाही, जसं आपण लावत जाऊ तसं तसं ते घेत जायचं, म्हणून हे डाळीचं पीठ ठेवलंय. त्याच्यानंतर लागणारं दुसरं म्हणजे चवीपुरतं मीठ घेतलंय आपण. नंतर कोथिंबीर, एक ते दीड चमचा वाळलेलं खोबरं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे पूड घातलेली आहे. आता तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरी सुद्धा चालतं. दोन मिरच्या, आता आपण दोन ते तीन माणसांसाठी करणार आहे त्याच्यामुळे तीन मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर त्या जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही जास्त घ्या, कमी असेल तर कमी घेऊ शकता. त्याच्यानंतर कढीपत्ता लागतोय तो आणि चवीपुरतं मीठ हे घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे पाणी आहे, पाणी लागतं. त्याच्यानंतर फोडणीचं साहित्य आहे, हिंग लागतो, हळद आणि मोहरी हे आपण घेतलेलं आहे. हे बघा, हे तेल घातलंय आपण कढईमध्ये. आता ह्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची, ती तटतटायला लागली की मग त्याच्यामध्ये आपण हिंग घालायचा. आत्ता आपण थोडी हळद घालून घेतली तरी सुद्धा चालते. हिंग खूप घाला, त्यांनी पिठल्याला खूप छान चव येते. तर हिंग घातलाय. ही मोहरी आता तटतटली आहे. ह्याच्यात बघा आपण आता हा कडीलिंब घातला. त्याच्यानंतर ह्याच्यात हिरव्या मिरच्या घालायच्या. हे जास्त होऊन द्यायचं नाही, हिरवी मिरची जर त्याच्यामध्ये खूप आली तर ते खूप तिखट आणि जळजळीत होतं, म्हणून घातल्या घातल्या आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. साधारणतः मी पाऊण तांब्या पाणी घातलं ह्याच्यामध्ये. पाणी घातल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण काय घालणार आहोत तर आपली सगळ्यांची आवडती लाडकी कोथिंबीर घालणार आहे. त्याच्यानंतर जिरे खोबरं घालणार आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मीठ घालणार आहे. हे सगळं घालून घेतलं की ह्याला एक उकळी येस तोपर्यंत थांबायचं, हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, ह्याला छान उकळी फुटली आहे. ही जेव्हा स्टेज येते की ह्या हे असं उकळायला लागतं, बुडबुडे यायला लागतात, तेव्हा ह्याला पीठ लावायला सुरू करायचं. आधी बुडबुडे नसतील तेव्हा पीठ लावायचं नाही. आता मी पीठ लावायला सुरुवात करते. हे असं बारीक बारीक कण वेगवेगळे घालायचे म्हणजे गाठी होत नाही. थोडासा गॅस मंद करून घ्यायचा म्हणजे ते हातावर येत नाही.
आणि आपल्याला साधारण कळतं की आपल्याला किती घट्ट पिठलं हवंय, तर त्यानुसार करायचं. ह्या गाठी येतात त्या अशा कडेकडेनी काढून घ्यायच्या, या चमच्यानी ह्या अशा सगळ्या फोडून घ्यायच्या. कितीही नाही म्हटलं तरी त्या थोड्या थोड्या फार होतातच. आता हे माझ्या दृष्टीने बास झालंय. ह्या गाठी फोडून तो जो थिकनेस येणार आहे तरी सुद्धा मी थोडंसं लावते. आता ह्या गाठी फोडण्यासाठी आणखीन एक ट्रिक आहे आपल्याकडं. तर काय करायचं, हे फोडता फोडण्यासाठी वरनं असा पाण्याचा हपका मारायचा त्याच्यावर एक, की ह्या गाठी ज्या आहेत ह्या फुटतात. आणि आता हे पिठलं उकळायला लावायचं की ते छान असं घट्ट होईल गाठी फुटून. आता मी गॅसची फ्लेम मोठी केली आहे, ते उकळायला लागले. हे बघा, ह्याला छान उकळी आली आता. हे असं व्यवस्थित छान गाठी विहिरीत आपलं पिठलं तयार झालेलं आहे. हे आपण भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतो. हे आपलं मस्त पिठलं तयार आहे. हे पिठलं आपलं तयार आहे. जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.